आपल्या नटखट छोट्या दोस्तांसाठीचा कार्यक्रम बालजगत.
नमस्कार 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 बालदोस्तांनो, बालजगत या तुमच्या आवडत्या कार्यक्रमात तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. बालदोस्तांनो, आज आपण आनंद घेणार आहोत भजनाचा आणि ही भजनं सादर करणार आहेत भारत शिक्षण मंडळ रत्नागिरी पटवर्धन हायस्कूलच्या संजीवन गुरुकुलचे विद्यार्थी. चला तर मग आजच्या आपल्या या कार्यक्रमाला सुरुवात करूया.
नमस्कार. भारत शिक्षण मंडळाच्या पटवर्धन हायस्कूल रत्नागिरी संचलित गुरुवर्य रामचंद्र पुरुषोत्तम जोग संजीवन गुरुकुलतर्फे आम्ही भजन सादर करीत आहोत. विघ्नहर्त्या गणेशाच्या स्तवनाने आपण भजनाची सुरुवात करूया.
वक्रतुंड महाकाय,
वक्रतुंड महाकाय,
सूर्यकोटि समप्रभ,
सूर्यकोटि समप्रभ,
निर्विघ्नं कुरु मे देव,
निर्विघ्नं कुरु मे देव,
सर्वकार्येषु सर्वदा,
सर्वकार्येषु सर्वदा,
सर्वकार्येषु सर्वदा,
सर्वकार्येषु सर्वदा.
हरिमणा पुंडलिक वरदे
हरी विठ्ठल.
श्री ज्ञानदेव
तुकाराम.
श्री पंढरीनाथ महाराज की रंगदेवते माते तुझा
जय. विजय असो असो असो.
नमो नमो तुझा श्री गणराया, नमो नमो तुझा श्री गणराया, बुद्धी द्यावी तुझे गुण गाया, बुद्धी द्यावी तुझे गुण गाया, बुद्धी द्यावी तुझे गुण गाया.
नमो नमो तुझा श्री नमो नमो तुझा श्री गणराया, बुद्धी द्यावी तुझे गुण गाया, बुद्धी द्यावी तुझे गुण गाया, बुद्धी द्यावी तुझे गुण गाया.
अंगी उटी शेंदुराची,
अंगी उटी शेंदुराची,
अंगी उटी शेंदुराची,
अंगी उटी शेंदुराची,
कंठी झळके माळ मुक्ता फळांची,
कंठी शोभे माळ मुक्ता फळाची,
कंठी शोभे माळ मुक्ता फळांची.
कंठी शोभे माळ मुक्ता फळाची.
जय घोष बोला, जय घोष बोला गणपती बाप्पा मोरया, बुद्धी द्यावी तुझे गुण गाया, बुद्धी द्यावी तुझे गुण गाया, बुद्धी द्यावी तुझे गुण गाया.
नमो नमो तुझा श्री गणराया, नमो नमो तुझा श्री गणराया, बुद्धी द्यावी तुझे गुण गाया, बुद्धी द्यावी तुझे गुण गाया, बुद्धी द्यावी तुझे गुण गाया.
उमा महेश्वराचा असे तू बालक,
उमा महेश्वराचा असे तू बालक,
असे तू बालक.
उमा महेश्वराचा असे तू बालक.
भक्तांचा कैवारी दुष्टांचा काळ.
भक्तांचा कैवारी दुष्टांचा काळ.
भक्तांचा कैवारी दुष्टांचा काळ.
भक्तांचा कैवारी दुष्टांचा काळ.
तुमची असू द्या हो, तुमची असू द्या हो आम्हावरती छाया. बुद्धी द्यावी तुझे गुण गाया. बुद्धी द्यावी तुझे गुण गाया. बुद्धी द्यावी तुझे गुण गाया.
नमो नमो तुझ श्री गणराया. नमो नमो तुझ श्री गणराया. बुद्धी द्यावी तुझे गुण गाया. बुद्धी द्यावी तुझे गुण गाया. बुद्धी द्यावी तुझे गुण गाया.
गुण गाया, गुण गाया.
अंबाबाईच्या पैठणी साडीत नटलेल्या रूपाचे सुंदर वर्णन या भक्तिगीतात केले आहे. ऐकूया सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोळ ग.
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 पैठणीचा घोळ ग, अंबा माते खेळ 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 ग.
सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोळ ग.
सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोळ ग.
शंकर बसले कैलासावर सारी पाट तू खेळ ग.
शंकर बसले कैलासावर सारी पाट तू खेळ ग.
जिंकोनी आडाव तू करी शिवावर मात ग.
जिंकोनी डाव तू करी शिवावर मात ग.
जिंकोनी आडाव तू करी शिवावर मात ग.
जिंकोनी डाव तू करी शिवावर मात ग.
सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोळ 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 ग.
भुजंग वेणीवरी माळले केवड्याचे पान ग.
भुजंग वेणीवरी माळले केवड्याचे पान ग.
केवड्याचे पान ग अंबा माते माळ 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 ग.
सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोळ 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 ग.
पैठणीचा घोळ ग अंबा माते खेळ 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 ग.
सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोळ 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 ग.
पैठणीचा घोळ ग, पैठणीचा घोळ ग.
महाराष्ट्राचे आराध्य दैवत पंढरपूरचा राजा विठ्ठल. या विठ्ठल रखुमाईच्या लग्नासाठी टाळ मृदुंगही किती हर्षाने वाजत आहेत ते ऐकूया पुढील अभंगात. या पंढरपुरात काय वाजत गाजत.
या पंढरपुरात, या पंढरपुरात काय वाजत गाजत, काय वाजत गाजत, सोन्याचं बाशिंग लगीन देवाचं लागत. सोन्याचं बाशिंग लगीन देवाचं लागत.
या पंढरपुरात काय वाजत गाजत, काय वाजत गाजत, सोन्याचं बाशिंग लगीन देवाचं लागत. सोन्याचं बाशिंग लगीन देवाचं लागत.
राजा भीमकाची होती रुक्मिणी उपवर,
राजा भीमकाची होती रुक्मिणी उपवर.
लिहून पत्रिका दिली देशोदेशावर,
लिहून पत्रिका दिली देशोदेशावर.
देशोदेशावर. टाळ मृदुंगई किती हर्षान वाजत, किती हर्षान वाजत. सोन्याचं बाशिंग लगीन देवाचं लागत, सोन्याचं बाशिंग लगीन देवाचं लागत.
या पंढरपुरात काय वाजत गाजत, काय वाजत गाजत, सोन्याचं बाशिंग लगीन देवाचं लागत. सोन्याचं बाशिंग लगीन देवाचं लागत.
राजा भीमकाच्या होत्या नऊ जणी कन्या,
राजा भीमकाच्या होत्या नऊ जणी कन्या.
धाकली रुक्मिणा दिली पंढरीच्या वाण्या,
धाकली रुक्मिणा दिली पंढरीच्या वाण्या.
बाई जोडव्याला, बाई जोडव्याला मोती 9 लाख साजत, मोती 9 लाख साजत. सोन्याचं बाशिंग लगीन देवाचं लागत, सोन्याचं बाशिंग लगीन देवाचं लागत.
या पंढरपुरात काय वाजत गाजत, काय वाजत गाजत, सोन्याचं बाशिंग लगीन देवाचं लागत. सोन्याचं बाशिंग लगीन देवाच लागत.
लगीन देवाच लागत, लगीन देवाच लागत.
गवळणी भजनात एक वेगळा आनंद आणि भक्तिमय वातावरण निर्माण करतात. कृष्णाच्या बाललीलांचे, कृष्ण राधा प्रेमाचे वर्णन गवळणीत केले असते. कृष्ण यमुनेतीरी गोपगोपिकांना बासरीने मंत्रमुग्ध करीत असे. तसेच आपणही गवळण ऐकून भक्तिरसात तल्लीन होऊया.
यमुनेच्या तीरी काल पाहिला हरी ओ, यमुनेच्या तीरी काल पाहिला हरी, काना वाजवितो बासरी, काना वाजवी बासरी, काना वाजवी बासरी, काना वाजवी बासरी, काना वाजवी बासरी.
यमुनेच्या तीरी काना पाहिला री ओ, यमुनेच्या तीरी काना पाहिला री, काना वाजवितो बासरी, काना वाजवी बासरी, काना वाजवी बासरी, काना वाजवी बासरी, काना वाजवी बासरी.
12-16 गवळ्याच्या नारी,
12-16 गवळ्याच्या नारी,
त्या नटून चालल्या मथुरे बाजारी.
त्या नटून चालल्या मथुर बाजारी.
त्याने मारला कडाने माझा फोडला गडा, त्याने मारला कडाने माझा फोडला गडा, त्याने फोडीला घागरी. काना वाजवी बासरी, काना वाजवी बासरी, काना वाजवी बासरी, काना वाजवी बासरी.
यमुनेच्या तीरी काना पाहिला री ओ, यमुनेच्या तीरी काना पाहिला री, काना वाजवितो बासरी, काना वाजवी बासरी, काना वाजवी बासरी, काना वाजवी बासरी, काना वाजवी बासरी.
यशोदा बोले बाळशी हरी,
यशोदा बोले बाळ श्रीहरी.
तू छेडू नको रे गोकुळ नगरी.
तू छेडू नको रे गोकुळ नगरी.
राधिकेच्या घरी कान्हा पलंगावरी, राधिकेच्या घरी कान्हा पलंगावरी, राधा झाली हो बावरी. कान्हा वाजवी बासरी, कान्हा वाजवी बासरी, कान्हा वाजवी बासरी, कान्हा वाजवी बासरी.
यमुनेच्या तीरी कान्हा पाहिला हरी ओ, यमुनेच्या तीरी कान्हा पाहिला हरी, कान्हा वाजवितो बासरी, कान्हा वाजवी बासरी, कान्हा वाजवी बासरी, कान्हा वाजवी बासरी, कान्हा वाजवी बासरी.
जय जय विठ्ठले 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 रखुमाई सावळे विठ्ठले रखुमाई.
जय जय विठ्ठले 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 रखुमाई सावळे विठ्ठले रखुमाई.
जय जय विठ्ठले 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 रखुमाई सावळे विठ्ठले रखुमाई.
जय जय विठ्ठले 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 रखुमाई सावळे विठ्ठले रखुमाई.
जय जय विठ्ठले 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 रखुमाई सावळे विठ्ठले रखुमाई.
जय जय विठ्ठले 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 रखुमाई सावळे विठ्ठले रखुमाई.
जय जय विठ्ठले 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 रखुमाई सावळे विठ्ठले रखुमाई.
जय जय विठ्ठले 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 रखुमाई सावळे विठ्ठले रखुमाई.
जय जय विठ्ठले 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 रखुमाई सावळे विठ्ठले रखुमाई.
जय जय विठ्ठले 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 रखुमाई सावळे विठ्ठले रखुमाई.
जय जय विठ्ठले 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 रखुमाई सावळे विठ्ठले रखुमाई.
जय जय विठ्ठले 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 रखुमाई सावळे विठ्ठले रखुमाई.
जय जय विठ्ठले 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 रखुमाई सावळे विठ्ठले रखुमाई.
जय जय विठ्ठले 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 रखुमाई सावळे विठ्ठले रखुमाई.
जय जय विठ्ठले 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 रखुमाई सावळे विठ्ठले रखुमाई.
जय जय विठ्ठले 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 रखुमाई सावळे विठ्ठले रखुमाई.
जय जय विठ्ठले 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 रखुमाई सावळे विठ्ठले रखुमाई.
जय जय विठ्ठले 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 रखुमाई सावळे विठ्ठले रखुमाई.
जय जय विठ्ठले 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 रखुमाई सावळे विठ्ठले रखुमाई.
जय जय विठ्ठले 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 रखुमाई सावळे विठ्ठले रखुमाई.
गवळणीनंतर आपण भजनाचा शेवट करणार आहोत. आम्हाला भजन सादर करण्याची संधी दिल्याबद्दल संजीवन गुरुकुल परिवारातर्फे आकाशवाणीचे आभार मानतो. ऐकूया झाले भजन शेवट गोड करा.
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 मणिधरा रुक्मिणीच्या वरा.
मणिधरा रुक्मिणीच्या वरा.
बजरंगी वाजवा करटाळी.
बजरंगी वाजवा करटाळी.
नाम घोष पताका होय टाळी.
नाम पताका होय टाळी.
जेथे कल्याण साम्राज्य सुख राशी.
जेथे कल्याण साम्राज्य सुख राई.
अवघे उठा ओवाळा विठोबासी.
अवघे उठा ओवाळा विठोबासी.
अवघे उठा ओवाळा विठोबासी.
अवघे उठा ओवाळा विठोबासी.
हरी म्हणा पुंडलिक वरदे
हरी विठ्ठल
श्री ज्ञानदेव
तुकाराम.
श्री पंढरीनाथ महाराज की.
जय.
भारत शिक्षण मंडळ पटवर्धन हायस्कूल संजीवन गुरुकुलच्या विद्यार्थ्यांनी सादर केलेला भजनाचा कार्यक्रम आत्ताच आपण ऐकलात. संजीवन गुरुकुलच्या या आपल्या बालदोस्तांनी सादर केलेला हा भजनांचा कार्यक्रम तुम्हाला आवडला का? आवडला असेल तर आम्हाला तुमची प्रतिक्रिया नक्की कळवा. त्यासाठी आमचा संपर्क क्रमांक आहे 940 357 3485, 940 357 3485. बालदोस्तांनो, या क्रमांकावर आपली प्रतिक्रिया व्हॉट्सॲपद्वारे तुम्ही आम्हाला कळवू शकता. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन कार्यक्रमात नवीन बालमित्रांसह. तोपर्यंत नमस्कार.
आपल्या नटखट छोट्या दोस्तांसाठीचा कार्यक्रम बालजगत.